येणार तर कोण झाट नाही, पण त्या अगोदर पोचलेत माणसं. तो माणूस डायरेक्ट काउंटरला. हो देशी मिळते, देशी देशी मिळते देशी. ह्या माणसापेक्षा मी ह्या माणसाचा फॅन आहे. एवढं माणूस का नाही सोजवळ आहे.
वेट, जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
अशा काही वाईट सवयी माझ्याकडे आहेत. आज शूटला जायचं किंवा आज कार्यक्रमाला जायचं असेल तर आजच सगळे केस दाढी tune-up करायचे. आज पण तोच प्रकार घडायला लागला. मी चाललोय विशाल, नारो आणि बालाजीला भेटायला. एक बिझनेस असतोय जो दुकान गाळ्यामध्ये केला जातोय, एक बिझनेस आहे तो हा रस्त्याच्या कडेला पण रस्त्यावर उभारून करायला लागल्यात. लिटरली रस्त्यावर आहेत, फुटपाथच्या बाहेर. फुटपाथ पण ॲक्वायर केला या लोकांनी. हे कितपत योग्य आहे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हो उत्तम दादा नमस्कार म्हटलं.
बोला की. नमस्कार नमस्कार.
यायला हे अशी माणसं आहेत बघा ही. अरे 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 चेहरा लपवा लागलाय काय? ह्यो आमचा हिरो जो या हिरोला हिरो बनवतोय. <laughs> गरम पाणी वापरत जा गेली.
हा, गरम पाणी सांगितले.
तर ह्यो भावाना आपल्याला रंगीवलाय चरचरीत. गावभर सगळा गिल्ला पसरलाय.
कुठल्या गावावर गेलाय?
हे इथं काय
एक साईडला गेलं मग काय गाव कुठं बाहेर जायला नाही ते.
नाही म्हणजे असं व्ही झाली की
नाही नाही. अरे तिथं लावायला लागायला नाही, तिथं लावून काय फायदा नाही, तिथं पातळ केस आहे बघ जरा.
असू दे. आता हे म्हातारा झालोय आपण, ह्याचं एक प्रतीक आपल्याला दिसायला लागले यात रंगवायची पाळी आल्या. पण हे धुतल्यानंतर लय भारी दिसते, ते आपण थोड्या वेळात बघणारच आहे.
1 hour later.
मला कोल्हापूरकरांनी अजिबात कुठं रिव्हर क्रॉसिंगला जायची गरज नाही किंवा लेह लडाखला. तर आमच्या कोल्हापुरातच ती व्यवस्था करून ठेवलेली आहे रस्त्यानं. तर आज काय स्पेशल असं नाही, विशाल आणि नारो आणि बालाजीला भेटायचं आहे हे आपल्याला मागे सांगितलंच. त्यानंतर दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्याला चिकन मॅग्नेट खायचं आहे. चिकन मॅग्नेट आपल्याला फक्त आणि फक्त त्या कॅप्सन हॉटेलमधलंच आवडते, बाकीचं काय आवडत नाही. येताना आपण जेवण वगैरे बघू. आता हे दोघं जण यायला लागल्यात. आता झाली 15 मिनिटं मी इथे येऊन थांबलोय आमच्या जिमच्या दारात. या अजून या लागल्यात राव. काय अक्षरशः वैताग असतो. म्हणजे तुमची पण मित्र अशी करतात काय? अगोदर तुम्ही सांगितलेलं असते की आता आपण ह्या टायमिंगला जायचं आहे आणि त्यानंतर ती 15-20 मिनिटं अर्ध्या तास तासाभरानं लेट येतात. 1 2 मापाडी संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष दोघे जण आल्यात. आता कॅमेरा आल्यावर हाताची गडी का होत्या काय लहानपणीपासूनच सवय.
Let's go.
Let's go. मी नको वाटाल मला ह्या ट्रॅफिकमुळे यायला इकडं. आणि एक खड्ड अरा मगाशी म्हटलेलं आम्हाला लेह लडाखला जायची गरज नाही, इथं कोल्हापुरात सगळी व्यवस्था आहे. तुम्ही पण या रस्त्यावर न जात असाल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा. अक्षरशः पटणार नाही हे. मागच्या वेळेला एक व्हिडिओ केलेला, त्यावेळेला पॅचवर्क केलेलं, रस्त्याची चाळण झाल्या, वाट लागल्या अक्षरशः. अक्षरशः मंगळावर आल्यागत वाटायला लागले. म्हणजे तिथलं ट्रेनिंग आहे ती इथं करायचं चालू आहे का काही कळण झाले. अरे बापरे, बेकार रे बेकार. नितीन गडकरीजी व्हिडिओ बघत असला तर बघा परिस्थिती रस्त्याची. आणि तुम्ही ज्या वेळेला इकडे एंट्री करताय त्यावेळेला जर असं
नाही नाही नाही, जेव्हा तुम्ही म्हणताय ना की बाबा मी टोल तो देना ही पडेगा, कुछ भी हो जाए,
हा
मग आम्हाला पण रस्ता तुम्हाला द्यावाच लागेल, कुछ भी हो जाए.
हो जाय. नाही, हे बघा लागलाय तुम्ही परिस्थिती. तुम्ही येणार असला की याला लाली लिपस्टिक पावडर करत्या टेम्पररी आणि विषय संपवत्या. तुम्हाला खड्डे जाणवत नाही. तुमच्याकडे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, आमच्याकडे मारुतीची गाडी आहे.
नाही, त्या गाडीचा काय संबंध आहे, ती जात्यातच वरनं.
<laughs> हेलिकॉप्टर मधनं जातात बऱ्यापैकी ते आहे.
चॉपर मधनं जाते. काय खड्डा दिसतात.
नशा छोड़ो और हमारे साथ चलो, देखो रास्ता कितना ब्युटीफुल है.
हा मेरी जान.
One eternity later.
येणार तर कोण झाट नाही, पण त्या अगोदर पोहोचलेत माणसं. तो माणूस डायरेक्ट काउंटरला. तो देशी मिळते, देशी देशी मिळते देशी. हे हॉटेलचा अँबियन्स शेवट आहे त्याच्या आईला. आणि आज आम्ही कधी नाही ते वर बसायला लागलो इकडे. नंतर हॉटेल जबरदस्त दिसते. तर तुम्ही काय घेणार?
Veg of course.
Veg. Sir बाद झाला फोन तो, काय घेणार? गडी उभा आणि आडवा तिडवा काय तसं गाण्याचं <laughs> तसं झालंय ते पूर्ण. यो बाबा आल्यापासून सपना बरोबर बोला लागलाय. सपना आहे अपना.
नाही, मित्राचं काम आहे, मित्र बोलवलाय माझा.
मग कोण बोलायला लागले फोनवर?
मित्र आहे,
स्पीकर टाका बघा, ऐकायचं आम्हाला.
आम्हाला बोलवलं मी.
काय रे भाई, अरे साहेबांचं काय सेल्फ्या मारायचं चालू आहे, सुट्टी नाही. अरे पियानो काढायला वाटतं, खतरनाक.
सेल्फी नाही, स्टोरी आहे, नीट बघायचं.
आ हा, जबरदस्त जबरदस्त. हे काहीतरी आलंय, काय आहे? रेड काहीतरी आहे ना हे. तर ह्यात दिल्या दोन स्ट्रॉ, एक स्ट्रॉ माझा आहे. तर यात दिल्या दोन स्ट्रॉ, हिची टेस्ट बघतो आता. जबरदस्त आहे, जबरदस्त. तर ही सुरुवात आपण करायची आहे पनीर चिल्ली पासून. ही पनीर चिल्ली आहे आणि क्रिस्पी स्मूदी आणि प्युअर चायनीज. जबरदस्त टेस्ट आहे. तुम्हाला कसं वाटलं?
चिकन कब आएगा भाई?
तर सर आता खाऊन सांगणार आहेत त्यांच्या भाषेत. लॉंग व्हिडिओ आहे, बिंदास बोला.
अच्छा, ये चिकन कब आएगा भाई? मस्त, सही है, मजा आया, मजा आया. और ये मजा में भारतीय फॉरेन.
आ, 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 काय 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 काय?
प्युअर व्हेजचा एक फायदा काय माहिती काय?
हे आलेलं आहे चिकन मॅग्नेट. पोरागत आहे पूर्ण प्युअर बारकं पोरग आहे. तर हे आलेलं आहे चिकन मॅग्नेट.
घ्या घ्या, काजू घ्या.
स्मूथ.
दी लॉर्ड विशाल.
ते नॉट.
एक नंबर. या की, बसा की, इथं बसा की. हे बघा, ह्यो मोठ्या डोळ्याचा माणूस आला बघा. ओळखलं का याला? नारू. आणि ह्यो चकाचक बालाजी. चल, ह्या माणसापेक्षा मी ह्या माणसाचा फॅन आहे. एवढं माणूस का नाही सोजवळ आहे काय, एवढं म्हणजे साधं सुद्धा माणूस आहे. दोघ जण.
साधं सुधर.
हा, मग.
एक वेळ त्याला साधं म्हणा, मला साधं म्हणा, यो कांड केलेला माणूस आहे तो.
नाही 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 नाही, ह्यो माणूस खरोखर चांगला आहे.
कांडिश माणूस आहे तुम्ही. तुम्ही रील मध्ये बघायला त्यामुळे कसं वाटायला तुम्हाला? रिअल लाईफ मध्ये नाही अजिबात.
अहो, इनोसंट आहे, इनोसंट. बघ, डोळे बघा त्याचे, इनोसंट आहे माणूस. बघा की, डोळे बघा, चेहरा बघा.
हे बघा, आता मी चष्मा काढतो, मग आता पण बघा.
ते अट्टल वाटते. आणि ही बघा, डोक्याला काय लावणार आहे?
ते बायकांचं भाऊ.
बायकांचा आपण विषय सांगूया. या विषय काय झालाय माहिती आहे काय? ज्या वेळेला कॅमेरा आणायला मी मुंबईला चाललेलो, त्या दिवशी सकाळी गाडी मला घ्यायला आली, माणसाचा व्हिडिओ कॉल आलता आणि सांगितलेलं की पहिला podcast तुमचा घेऊया.
हा. येस.
त्यानंतर अशी मजा झाली हा, की पूर आला.
होय.
मला वाटतं मे महिन्यात उष्णता भयानक होती, बाहेर उगाच नको म्हणून आपण घेतलं नाही. पूर एवढा आला की पुरा दिवशी पण फोन आलता माणसाचा, घेऊया.
होय, मोकळा आहे काय?
हा, मोकळा नाही, पूर आलाय, याला जागा नाही, आला आतमध्ये तर परत जायला जागा नाही. <laughs> मग आता पाऊस थांबलाय, करून टाकूया. उद्याच podcast शूट करूया आपण.
100%.
ह्या माणसाला, ह्या माणसाला, ह्या माणसाला उद्या भेटायचं आहे. ह्यो माणूस आपल्या सात बाऱ्यावर नाव टाका लागलाय <laughs> हे मला माहित आहे. आणि ह्यो माणूस सात बाऱ्यावर नाव लिहून रिकामा झालाय. <laughs> podcast अभी बाकी है मेरे दोस्त.